मीन रास. मीन राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात अंतर्ज्ञान, समजूतदारपणा आणि कलेचा उपयोग महत्त्वाचा ठरेल. गुरु, शुक्र आणि चंद्राच्या प्रभावामुळे तुम्ही भावना, सौंदर्य आणि आध्यात्मिकतेच्या जवळ जाल. कामाच्या ठिकाणी स्थैर्य आणि कौशल्य ह्यावर आधारित यश मिळेल. प्रेमसंबंधात गोडवा आणि सहवास वाढेल. कौटुंबिक संबंध सकारात्मक असले तरी निर्णय घेताना स्पष्टतेने वागणं आवश्यक आहे. आरोग्यदृष्ट्या विशेष काळजी घ्या. विशेषतः पचनतंत्र आणि डोळ्याशी संबंधित समस्या या आठवड्यात डोकं वर काढू शकतात. आर्थिकदृष्ट्या विचारपूर्वक पावले टाकलीत तर संतुलन राखू शकाल. एकूणच ही वेळ स्वतःचा आत्मिक आणि सामाजिक विकास घडवून आणण्यासाठी योग्य आहे. गुरु आणि शुक्र या दोन ग्रहांचा सखोल प्रभाव तुमच्या विचारसरणीवर आणि वागणुकीवर पडणार आहे. तुमच्या संवेदनशीलता, समर्पण भावना आणि नात्यांना प्राधान्य देण्याची वृत्ती ठळकपणे दिसून येईल. चंद्राचा गोचर तुमचं मन कधी आनंदी तर कधी विचलित करू शकतो. ह्या आठवड्यात तातडीने निर्णय घेणं टाळा. प्रत्येक गोष्ट खोलवर समजून घेऊन कृती करा. विशेषतः भावनांच्या आधारे एखादं मोठं पाऊल उचलण्याआधी मानसिक स्पष्टता मिळवा. यश मिळवायचं असेल तर भावना आणि व्यवहार ह्यामधील समतोल साधावा लागेल. करिअर व कामाच्या दृष्टीने ह्या आठवड्यात तुम्ही चांगलं प्रदर्शन करू शकाल. विशेषतः जर तुमचं काम सर्जनशील, शिक्षण, सेवा आणि कलेशी संबंधित असेल तर वरिष्ठ तुमच्या समजूतदार, संयमी आणि सहकारी स्वभावामुळे प्रभावित होतील. काही मीन राशीच्या जातकांना सहकारी बदल, टीम शिफ्ट किंवा लघु प्रशिक्षण मिळू शकतं. व्यावसायिकांसाठी नवीन गुंतवणुकीची शक्यता असून ती शुक्र आणि बुध यांच्या अनुकूलतेवर अवलंबून असेल. करार किंवा करारनामा करताना सर्व नियम व अटी नीट वाचा. डिजिटल व्यवसाय करणाऱ्यांना नवीन ग्राहक मिळण्याची शक्यता आहे. बुधवारनंतर कामात स्थिरता आणि उत्पन्नात वाढ होणार आहे. मात्र काही अनपेक्षित खर्च देखील विशेषतः घरगुती व आरोग्यासंदर्भात निर्माण होऊ शकतात. बँक व्यवहारात विशेष काळजी घ्या. कोणी तुमचं नाव वापरून काही आर्थिक व्यवहार करतोय का हे तपासा. बचतीचा प्लॅन पुन्हा एकदा तपासावा लागेल. शनिवारी कोणतीही मोठी खरेदी किंवा कर्ज घेताना तातडीने निर्णय घेऊ नका. जोडीदारासोबत आर्थिक विषयावर संवाद ठेवा. प्रेम व वैवाहिक जीवनामध्ये हा आठवडा अत्यंत मधुर आणि रोमॅन्टिक असणार असून शुक्र आणि चंद्राच्या प्रभावामुळे तुम्ही भावनांनी भारावून जाल आणि प्रिय व्यक्तींशी खोल संवाद साधाल. नवं नातं सुरू करायचं असल्यास गुरुवारी पहिला प्रयत्न यशस्वी ठरू शकतो. विवाहित व्यक्तींनी आपल्या जोडीदाराशी वेळ घालवावा. त्यांना आपल्या भावनांची जाणीव करून द्यावी. घरगुती वादप्रसंगी संयम ठेवावा, कारण लहान गोष्टीतून गैरसमज वाढण्याची शक्यता आहे. जोडीदाराच्या मतांना महत्त्व दिल्यास नात्याचा गोडवा टिकून राहील. कुणाच्याही भावना न दुखावता प्रामाणिकपणे संवाद साधा. कौटुंबिक जीवनामध्ये सौहार्दपूर्ण वातावरण राहील. घरातील वृद्ध व्यक्तींशी संवाद साधणं गरजेचं आहे व त्यांना वेळ देणं आवश्यक आहे. घरात काही नवीन निर्णय घेतले जातील आणि त्यात तुमचं मत महत्त्वाचं ठरेल. बंधू भगिनींबरोबर सौहार्दाने वागा. एखाद्या मुद्द्यावर मतभेद असले तरी सहमतीने मार्ग काढा. शुक्र आणि गुरु यांचं संयोजन कौटुंबिक आनंद वाढवेल. रविवारचा दिवस घरगुती स्नेहभोजन किंवा छोट्या सहलीसाठी योग्य ठरेल. घरातले वातावरण सकारात्मक ठेवण्यासाठी वाद टाळा.
आरोग्यदृष्ट्या मीन राशीच्या जातकांनो, ह्या आठवड्यात तुम्ही स्वतःकडे दुर्लक्ष करणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. त्यामुळे शरीर अशक्त व थकलेलं जाणवणार नाही. पचन संस्थेशी संबंधित त्रास जसे की गॅस, ॲसिडिटी, अपचन याच्यावर विशेष लक्ष द्या. डोळ्यामध्ये थकवा, डोकेदुखी किंवा ॲलर्जी ह्याची शक्यता आहे. झोपेच्या वेळेची शिस्त पाळा. मानसिकदृष्ट्या सकारात्मक राहण्यासाठी प्राणायाम आणि ध्यानधारणा प्रभावी ठरू शकते. सामाजिक मीडियावर वेळ घालवण्यापेक्षा थोडा निसर्गात आणि संगीतासोबत घालवा. आळस किंवा उदासीनता तुमच्या कार्यक्षमतेवर परिणाम करू शकते. म्हणून सकस आहार, पुरेशी झोप आणि आनंददायक संवाद यांचा वापर करा. मीन राशीसाठी आठवड्याचे शुभ अंक आहेत 3 व 6, अशुभ अंक आहे 5 व तटस्थ अंक आहे 8. मीन राशीसाठी आठवड्याचे शुभ रंग आहेत पांढरा व हलका निळा आणि निषिद्ध रंग आहेत गडद हिरवा व तपकिरी. मीन राशीसाठी ह्या आठवड्याचे शुभवार आहेत गुरुवार व रविवार. मीन राशीसाठी या आठवड्याचे शुभवार आहेत रविवार व गुरुवार आणि शुभ दिनांक आहेत 3 जुलै व 5 जुलै. तसेच मीन राशीसाठी ह्या आठवड्याचा उपाय, येत्या गुरुवारी एखाद्या वृद्ध साधूला पिवळ्या वस्त्राचे दान करा आणि पाव किलो चणे व गूळ अर्पण करा. तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा 108 वेळा दत्तगुरूंच्या मंदिरात जाऊन जप करा. त्यामुळे गुरुग्रहाचे अनुकूल फळ मिळेल व मानसिक शांतता प्राप्त होईल.